सर्वांना प्रेज लॉर्ड, <clears throat> देवाची स्तुती असो. आणि आमचं जे चॅनल आहे ते बायबल शिक्षावर आधारित आहे. आणि मी तुम्हाला प्रथमतः विनंती करतो, जो कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करावं. आणि या यूट्यूब चॅनलवर मी लोकांनी देवाचं सत्यवचन सांगत आहे. तसेच मी लोकांना विनंती करतो की आमचा फेसबुकला एक ग्रुप आहे BARAKHA PRARTHANA BHAVAN KAVTHESAR म्हणून, ते देखील तुम्ही फॉलो करा. आणि तुम्हाला आम्ही सत्यवचन सांगायचा प्रयत्न करत आहे. आणि आम्ही तुम्हाला विनंती करतो की आमच्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करा, जेणेकरून आमच्याकडून कोणत्याही प्रकारचं चुकी शिक्षण लोकांपर्यंत पोचू नये. आणि आमच्या गावामध्ये जी आम्ही मंडळी स्थापन करणार आहे त्याच्यासाठी देखील प्रार्थनेमध्ये आठवण ठेवा. आणि आजचा आपला विषय आहे अन्य भाषा. बायबलमध्ये आम्हाला ह्याच्याबद्दल काय सांगते ते बघायचं आहे. आज जगामध्ये अन्य भाषेबद्दल अनेक मत आहेत आणि ते मत कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे हे आम्हाला बायबलमधून बघायचं आहे. आणि ह्याची सुरुवात कुठून झाली तर तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळी पेंटिकॉस्टचा दिवस होता आणि 12 शिष्यावर देवाचा आत्मा आला आणि तेथून अन्य भाषेला सुरुवात झाली आहे. आणि नेमकं अन्य भाषा काय आहे हे आम्हाला कळलं पाहिजे आणि त्याचं रहस्य काय आहे हे देखील आम्हाला समजलं पाहिजे. आणि सैतान हा फार धूर्त आहे, तो सुरुवातीपासूनच मनुष्याचा घात करत आला आहे. आणि आता देखील जी विश्वास ठेवणारे लोक आहेत त्यांचा देखील तो घात बायबल घेऊनच करणार. आणि आज जरी तुम्ही बायबलमध्ये नाही बघितला तर तुमच्या नाशाला कारणीभूत तुम्हीच असणार आहे. आणि बघा, शैतान फार धूर्त आहे आणि बायबलमध्ये खोट्या शिक्षणाबद्दल पण स्पष्ट ताकीद दिलेली आहे. आणि बघा, अन्य भाषा म्हणजे काय हे बघूया आपण, त्याच्याती अध्याय बघूया. प्रेषितांचे कृत्ये काय, आणि इथं बघा दुसरा अध्याय आपण दुसरा अध्याय वाचूया. नंतर पेंटेकॉस्ट म्हणजे 50वा दिवस आला, तेव्हा ते एकत्र जमले असता अकस्मात मोठ्या वाऱ्याचा सुसाट सारखा आकाशातून नाद झाला आणि ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्यांनी भरले. अग्नीच्या जिभासारख्या वेगवेगळ्या झालेल्या जिभा त्यास दिल्या आणि त्या प्रत्येकावर एक एक अशा बसल्या. इथं देवाचं वचन स्पष्ट म्हटले, अग्नीसारखी जीभ प्रत्येकाच्या प्रत्येकाला असे एक एक बसल्या. बघा पुढे म्हणते, तेव्हा ते सर्व पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसे त्यास वदले तस तसे ते अन्य भाषातून बोलले. इथं बायबलमध्ये स्पष्ट म्हटलंय, पवित्र आत्मा त्यांच्यावर आले आणि पवित्र आत्म्याने जशी भाषा दिल्या तशी ते अन्य भाषेतून बोलाले. बघा पुढे म्हटले, त्यावेळेस आकाशाखालच्या प्रत्येक राष्ट्रातील भक्तिमान यहुदी यरुशलेमेत राहत होते. तो नाद झाल्यावर लोकसमुदाय एकत्र होऊन गोंधळून गेला, कारण की त्या प्रत्येकाने आपापल्या भाषेत त्यास बोलताना ऐकले. आणि बघा, जी लोक होती त्यांनी प्रत्येकाच्या आपापल्या भाषेत ऐकताना बोलले. तिने असं ऐकलं नाही की रबाशबा आणि यम्मा यम्मा असलं काय त्यांनी बोलले नाहीत, शाका माका असलं काय त्यांनी बोलले, ते प्रत्येकाच्या भाषेत बोलल्यात. आणि पुढं काय म्हटले बघा काय, ते सर्व चकित होऊन विस्मित होऊन म्हणाले, पहा, हे बोलणारे सर्व गालीली ना, तर आपण प्रत्येकजण आपली जन्मभाषा ऐकतो हे कसे काय? इथं बायबलमध्ये स्पष्ट म्हटलंय, प्रत्येकानं आपली जन्मभाषा ऐकल्यात. तुम्हाला सांगतो, सैतान फार धूर्त आहे आणि आम्ही जी भाषा बोलतोय आणि जी भाषा बोलतोय ती कोणाची जर जन्मभाषा पाहिजे आणि ती कोणाची जन्मभाषा नसली तर ते 100% सैतानी कृत्य आहे आणि तुम्ही सैतानानं तुम्हाला फसवलंय 100%. ह्याचा अर्थ असा आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, बायबलमध्ये एक वचन आहे, भाषेचे बहुत प्रकार असले तरी अर्थविरहित एकही भाषा नाही म्हटले. आणि ज्या भाषेला अर्थ नाही ती भाषा नाही. आणि सैतान हे ह्या वचनाचा अर्थ वेगळा काढून बघा, तेव्हा ते सर्व पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसे त्यास बदलले तसे ते अन्य भाषेतून बोलले. अन्य भाषा म्हणजे काय, ती कोणाची तर मातृभाषा पाहिजे आणि ज्या भाषेला अर्थ नाही ती भाषा नाही. आणि असल्या कुठल्या मंडळीमध्ये तुम्ही अडकला असला तर 100% सैतानानं तुम्हाला फसवलंय आणि तसल्यातनं तुम्ही बाहेर पडा. जर का तुम्ही हे पवित्र शास्त्रामध्ये नाही बघितला तर तुमच्या नाशाला तुम्ही स्वतः कारणीभूत असणार आहे.
आणि बघा, तुम्ही विश्वास ठेवून नरकात जाणं आणि विश्वास न ठेवून नरकात जाणं ह्यामध्ये भरपूर फरक आहे. आणि वाचलेलं वचन तुम्हाला समजले असे विश्वास धरतो. आणि ज्या भाषेला अर्थ नाही, जी भाषा कोणाची मातृभाषा नाही, ती अन्य भाषा होत नाही. 100% समजायचं की सैतानानं तुम्हाला फसवलंय आणि त्या मंडळीमध्ये तुम्ही राहायचं का नाही ते तुम्ही ठरवा. आणि देवानं हे वचन मला सांगायची प्रेरणा केली, त्याबद्दल देवाला कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त.